गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण tringalwadi Fort करण्यासाठी आलेलो आहे आणि आता ज्या गावात आहे आपण ती तळ्याची वाडी म्हणून आहे. तर तिकडनं ट्रेक स्टार्ट करतो. इकडनं 1 तासाचा ट्रेक आहे, 1 ते 1.5 तास, आणि वरती आपल्याला जेवढा वेळ लागेल तेवढा. आपण रात्री कसारा गाडी पकडून आलो आणि कसाऱ्यावरून एक आपण प्रायव्हेट व्हेकल केली होती, ती आपल्याला ह्या तळ्याच्या वाडीमध्ये म्हणजे कसाऱ्यापासून 1-1.5 तासाचं अंतर होतं, ते अंतर पार करून आपण या गावात आलो. आता इकडनं आपला ट्रेक चालू होते.
The night is young, our memories echo inside me. As time is slowly ticking away, I miss the way that we were in harmony. I'm having trouble letting go. I close my eyes and wish you were closer.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर ज्ञानी ज्ञानी
हॅलो.
तो.
मतलब विदाउट एनी प्रॅक्टिस.
Now we're like footprints in the snow, slowly fading until it's over.
तर आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी लागतात ते जैन लेणी. त्यांचा इतिहास असा आहे की ते 10व्या शतकातले असं बोललं जाते. याच प्रकारचे लेणी आपण अंकाई डंकाईला बघितल्या होत्या, त्या पण साधारण ते 10व्या शतकाच्या आसपासल्या होत्या. पाऊस येतोय बघ. आलोय आपण किल्ल्याच्या पायथ्याशी, कारण समोर दिसतात ते लेणी या ठिकाणी.
अरे वाह, क्या बात है, आ गए रे केव्स निकल.
मस्त रे.
Our memories will last forever. I'll love you for eternity. So baby, let's get back together. I'll show you what you mean, a symphony. A symphony.
तर आता आपण पाठीमागे जे बघितले त्या जैन लेण्या होत्या, त्याच्या आतमध्ये ॲक्च्युअली खूप अंधार होता म्हणून आतमधली रेकॉर्डिंग आली नाही, परंतु आतमध्ये 4 पिलर आहे. 4 पिलरवरती ती पूर्ण कॅव्ज आहे ना ती उभी आहे. त्यातले 3 पिलर तोडलेले आहेत आणि एकच पिलर शाबूत आहे, म्हणजे एका पिलरवरती पूर्ण गुफा आहे असं दिसते ते. आता आपण वरती चाललेलो आहे तिकडनं. जे जैन लेणे आहेत त्यांच्या समोर जर उभं राहिलं तर लेफ्ट साईडने आपल्याला वरती जायचं आहे. पावसामुळे छोटे मोठे वॉटरफॉल चालू आहे सगळीकडे.
Our symphony. It isn't strange that we are still feeling connected.
तर आता आपण एकदम टॉपला आलेलो आहे tringalwadi फोर्टच्या आणि वरती एकदम फॉग आहे, काही दिसत नाही पाठीमागं बघायला, पूर्ण फॉग आहे.
यही है ना?
नंतर आपण पोहोचलो. हा ये ऊपर
लॉक बोलो, इधर से गया
क्लायमेट एक नंबर आहे, म्हणजे एकदम नेक्स्ट लेवल जबरदस्त. इकडे चढायचं आपल्याला वरती,
दिसत पण नाही.
पूर्ण धुकं आहे जबरदस्त. खरंच मजा आली या ट्रेकला. ट्रेक छोटा आहे परंतु क्लायमेट एक नंबर आहे, एकदम next level.
So I propose that we embrace love, hope, and our affection. Nostalgia is crashing down, a bittersweet burning feeling. 'Cause when I start to look around, home isn't the same way you're leaving. Our memories won't last forever. No love you for eternity.
हा आहे tringalwadi फोर्टचा मेन पॅच, ज्या ठिकाणावर आपण या ठिकाणावरून चढलोय. आणि
कुछ तो आवाज आया यार.
पूर्ण दोन खिंडीच्या मधून रोड गेलेला आहे, पायऱ्या बनवलेल्या आहेत ॲक्च्युली, पण तिची लास्टची पायरी ना
भाई निकलना मेरा.
ती थोडी जास्त एक 2-3 फुटावरती स्टेपवरती. आणि समोर हे बघा असं आहे
अरे इधर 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 ही फाइनल पैच मस्त दिखेगा. इधर से एंगल ना बहुत बड़ा दिखेगा अच्छे से.
पूर्ण,
अरे हम लोग का दोनों का दोनों का दोनों का एक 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 एक.
हा पूर्ण दोन्ही दगडांच्या मधून रस्ता केलेला आहे वरती जाण्यासाठी. तर आता आपण तिकडनं वरती चढतोय आणि तिकडनं वरती किल्ल्यावर पोहोचतोय बरोबर. हा पूर्ण फॉग आहे आणि प्लस पायऱ्यांवरून पाणी येत आहे, त्याच्यातून आपण चढतोय.
उसको याद आ रहा है, फोन का याद आ रहा है.
एकदम स्टेप जागेवरती काही काही आणि काही काही तुटल्यात, त्याच्यामुळं सांभाळून पाय ठेवायला लागतोय. ऑलमोस्ट वरती आपण पोहोचलेलो आहे. हा तर आपण जो खिंड आहे त्यातून वर आलेलो आहे आणि समोर ते दिसते आपल्याला हनुमानाचं मंदिर, बजरंगबली. त्या दगडामध्ये कोरलेली मूर्त आहे आणि त्याच्याच समोर एक जट किल्ल्यावर जाण्याचा दरवाजा आहे. या दरवाजातून किल्ल्याला एंट्री होते. तर बजरंगबलीचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण इकडनं एंट्री करतोय आतमध्ये.
हा पाठीमागे दरवाजा आहे आणि इकडनं आपण आतमध्ये आता किल्ल्यावरती एंट्री करतोय. चला, या ठिकाणी एक गुफा होती, परंतु ती पाण्याने पावसाच्या आणि दगडी त्याचे पडलेत पूर्ण आणि पूर्ण ओपन झाली ती. हा जो फोर्ट आहे या ठिकाणी असं बोललं जातं की ज्यावेळेस कल्याणवरून लुटीचा माल आला होता तो या ठिकाणी ठेवला होता आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं खोदकाम करण्यास सक्त बंदी. हा जो tringalwadi Fort आहे तो भरपूर काळ मुघलांच्या ताब्यात होता.
से
ऊपर रे ऊपर, इधर ऊपर रे ऊपर. तर आपण मेन दरवाजामधून एंट्री केल्यानंतर एका ठिकाणी असा पॅच आहे ज्याच्या बोगद्यातून आपल्याला जायचं, या ठिकाणावरून इथून जायचं आपल्याला, जबरदस्त वाटतंय. तर चला.
अरे इतना गंदा आया
हा
नहीं लगता है, आजा फिर भी।
हा हा तर आता आपण पोचलेलो आहे tringalwadi फोर्टचा जो फ्लॅग आहे ज्या ठिकाणावर, त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
Our symphony.
तर मित्रांनो, अशा प्रकारे tringalwadi फोर्टचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. हे पाठीमागं लास्टचं गणपतीचं मंदिर आहे. आपला व्हिडिओ संपला आहे आणि आपण आता निघतो इकडनं, खाली जायचं आपल्याला, कारण आपल्याला नेक्स्ट फोर्ट करायचा आहे तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
येस, मी आहे इकडे.